Hello namaskar, good morning सगळ्यांना. तर आता सकाळचे आठ सव्वा आठ झालेले आहेत. तर मुलांच्या डब्यासाठी आज बनवलेली आहे अगदी साधी सोपी ही बटाट्याची भाजी. तर आता त्यांचं स्पोर्ट डे चालू आहे, दोन दिवस झालं. तर त्यांना फक्त आता टिफिन बॅग न्यायची आहे. तर स्कूल बॅग दोन दिवस झाले ते नेत नाहीत, कारण फक्त स्पोर्टच दिवसभर चालू आहेत.
पोटात कशी जाते अय्या, तुम्ही साफ कसा केला मग? का बेंडकोळी सकट हात हात गाठला नसेल पाक शेंग्यापासून.
तर आता मुलं गेलेली आहेत, तर आता बाकीची राहिलेली कामं आता मुलं गेल्यानंतरच देवपूजा होते, कारण मुलं आहेत तोपर्यंत आपली टिफिन द्यायचा किंवा त्यांचं सगळं नाश्ता सगळं द्यायचं असतं. तर ते गेल्यानंतर निवांत होतं. मग आपली अगोदर देवपूजा करून घेते आणि बाकीचा आता अर्धा राहिलेला स्वयंपाक आता त्यांच्याबरोबर अर्धा होतो. कणिक वगैरे मळलेली असते, चहा पाणी झालेलं असतं, तर राहिलेला स्वयंपाक करायचा आहे. तर आज आहे बुधवार आणि आजची ही देवपूजा अशा पद्धतीची झालेली आहे. तर हे जे व्हाईट कलरचं मंदिर असतं ते रोजच्या रोज व्यवस्थित म्हणजे त्यावरून हात फिरवावा लागतो, नाहीतरी त्यावरती लगेचच डाग दिसतात. तर देवपूजा झाल्यानंतर तुळशीची पूजा पण करून घेतली आणि उंबरठ्याची पूजासुद्धा केलेली आहे. तर सकाळचे आता साडेआठ झालेले आहे. तर साडेआठच्या वेळी असं छान बाहेरचं वातावरण असतं. तर इथं मला आता गवारीची शेंग करायची, तर त्यामध्ये थोडंसं तेल आणि मीठ टाकून ही भाजून घेतली. डाग परेपर्यंत ही गवार भाजून घेते. तर आज यामध्ये आता मी हिरवी मिरची आणि लसूण पण घालते नेहमी, पण आज फक्त आपलं काळं तिखट टाकले, कोथिंबीर आणि मीठ अगोदर टाकलेलं होतं, आता थोडंसं टाकलं आणि यामध्ये लसूण आणि शेंगदाण्याचं कूट हे बारीक केलेलं होतं, तर हे टाकलेलं आहे. आता शेंगदाण्याच्या शेंगदाण्यामध्येच लसूण टाकून हे अशा पद्धतीने बारीक करते, म्हणजे रोजच्या रोज वाटण तयार करते. आता इन्व्हर्टर असल्यामुळे लाईटचा काय प्रॉब्लेम येत नाही, लाईट ज जाते त्यामुळे अगोदर काय व्हायचं की मसाला सगळा म्हणजे जे काय लागतं शेंगदाण्याचं कूट, खोबऱ्याचं वाटण करून ठेवावं लागायचं. पण आता लाईट इन्व्हर्टर असल्यामुळं तर लाईट जाण्याचा प्रॉब्लेम नाही, त्यामुळे हवं तेव्हा आपल्याला बारीक करता येतं. तर इथं आता शेंग पण एका साईडला ठेवून दिली आणि इथं जवसाची चटणी बनवायची होती. तर पाव किलो एवढं जवस आहे ते, तर व्यवस्थित ते आधी चाळून घेतलं. बारकी जी आपली पुरणाची चाळण असते, बारीक खडे असतील तर ते कचरा असेल तर तो सगळा पडतो. नंतर जवस अगदी छान फुटेपर्यंत असं तडतड वाजतात तिथपर्यंत भाजून घेतले आणि नंतर ह्या सुक्या मिरच्या होत्या, तर ह्या जास्त तिखट नव्हत्या, म्हणजे मीडियम आहेत, तर एवढ्या मिरच्या इथं घेतलेल्या आहेत. आता जवसाची चटणी कशी जास्त पण तिखट केली तर मग त्या चटणीची चव जास्त लागत नाही, ते फक्त तिखटच लागते. त्यामुळं थोडी कमी तिखट केले तर मग मुलंसुद्धा खातात आणि सगळ्या कमी तिखटच ही चटणी छान लागते. आता कारळ पण मी आणलेल्या आहेत, पण मिरच्या माझ्याकडे जास्त नव्हत्या, तर ह्या घरच्याच मिरच्या होत्या, थोड्याशा पांढरटच होत्या, जास्त अशा लालसर नव्हत्या. तर विकतची मिरची पावडर आहे, पण आपल्या घरच्या मिरच्यानीच ही आपण ज्या चटण्या बनवतो ते छान होतात. तर ही अशा पद्धतीने अगोदर मिरची आणि मीठ बारीक करून घेतल्यानंतर जवस टाकून त्यामध्ये छान बारीक करून घेतलं. मीठ आपल्याला पाहिजे तेवढं घालायचं. तर जवसाच्या चटणीमध्ये एवढंच घालतात की सु मिरची, मीठ आणि जवस. आणि तिखट न मीठ तुम्ही नंतर थोडंसं टेस्ट करून बघू शकता, तुम्हाला कमी जास्त वाटलं तर ते तुम्ही वरून टाकून परत बारीक करू शकता. तर मी खाऊन बघितली होती, थोडीशी टेस्ट करून बघितली तर छान झाली होती. यामध्ये थोडंसं तेल आणि आज बनवलेली आहे ही गवारीची शेंग आणि बटाट्याची पातळ भाजी आहे, पण ह्यांना बटाटा आवडत नाही तर त्यांनी फक्त तेवढंच घेतलं. तर इथं ना मग ही चटणी तयार केलेली जी चटणी आहे ती आपण अशी एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवली तर आता ही पंधरा ते वीस दिवस जाते एवढी. महिनाभर राहिलं तरी ह्या चटणीला काय होत नाही, कारण सगळं आपण इथं भाजलेलं आहे आणि यामध्ये मीठ, मिरची आणि जवसच आहे. तर अगदी छान पौष्टिक, थंडीच्या दिवसात तर आवर्जून खावी आणि केसांसाठी सुद्धा जवस चांगले असतात. तर ही चटणी आपण रोज एक चमचा खाल्ली तर असं रोज आपल्याला जवस खाणं शक्य होत नाही, पण चटणी बनवून ठेवली तर त्यानिमित्तानं रोज थोडं का होईना जवस आपल्या पोटामध्ये जातं, तर केसांसाठी हे छान आहे. तर इथं मी मुलांना रात्रीचा हा व्हिडिओ आहे, काल रात्रीचा. तर मुलांना पॅनकेकच खायचा होता, तर ते मोबाईलवर एखादा व्हिडिओ बघितला की मग त्यांना ते खायचं असतं. तर इथं मी मैद्याऐवजी गव्हाचं पीठ एक वाटी घेतलं, पिठी साखर अर्धी वाटी घेतली आणि ते म्हणले होते की फक्त ह्या बिस्किट आणून दिलं त्यानं ओमनं आणि म्हटलं ह्याचंच पॅनकेक बनव फक्त बिस्किटाचं. तर म्हटलं आता ते केवढं व्हायचं, म्हटलं आपण अशा पद्धतीने करूया. मिक्सर पण बिस्किट जे आहेत आता दोन होते दहा रुपयाचे हे पाच पाचवाले, तर त्याची पावडर करून घ्यायची आणि थोडीशी पाव कप मिल्क पावडर टाकलेली आणि दोन पाव दोन चमचे कस्टर्ड पावडर टाकलेली. आता कस्टर्ड पावडर ऑप्शनल आहे. इथं अर्धा चमचा एवढा छो मोठा चमचा एवढा मी बेकिंग पावडर टाकलेली आणि अगदी थोडंसं इथं बेकिंग सोडासुद्धा टाकलेला आहे. तर गव्हाचं पीठ आहे त्यामुळे थोडंसं बेकिंग सोड्यातसुद्धा प्रमाण वाढवू शकता. आता तुम्हाला मैदा घालायचा असेल तर टेस्टला मैद्याचं गव्हाचं पीठ कसं शरीरासाठी चांगलं आहे, त्यामुळे शक्यतो मी गव्हाचं पीठ किंवा रवाच यामध्ये यूज करायचा प्रयत्न करते केकमध्ये मैद्याऐवजी. मैद्याचा केक छान फुलतो आणि चवीलासुद्धा होतो. गव्हाच्या पिठामध्ये म्हणजे थोडंसं ते कसं थोडंसं चिवट किंवा चिकट राहतं, पण शरीरासाठी आपलं शक्यतो मैद्याऐवजी गव्हाचं पीठच चांगलं आहे. आणि मुलांसाठी तर आपण म गव्हाचं पीठ देण्याचाच प्रयत्न करत असतो. आणि यामध्ये तूप टाकलेले आहे, तर तेलसुद्धा टाकू शकतात, पण तुपा तूप शक्य तेलापेक्षा कधीही चांगलं, त्यामुळं पाव कप एवढं मी तूप टाकलेलं आहे आणि हवं तेवढं किंचितसं मीठसुद्धा टाकलेलं आहे चिमटभर.
आणि आता हवं तेवढं म्हणजे ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करेपर्यंत जेवढं दूध लागेल तेवढं घालायचं. आता मैदा घेतला तर ना दूध कमी लागतं आणि गव्हाचं पीठ असेल तर दुधाचं प्रमाण म्हणजे थोडंसं त्याच्यापेक्षा जास्त लागतं. तर अशा पद्धतीचं बघा हे बॅटर तयार झालेलं आहे. आता तव्याला ना आपला चपातीचाच तवा घेतलेला आहे मी आणि त्याला थोडंसं तूप लावून घेतलं. आता मुलांनी असं शॉर्ट व्हिडिओ बघितलेला होता की अगदी झटपट पॅनकेक होतात. तर पॅनकेकपेक्षा ना आता ह्याच बॅटरचा मी दुसरा मोठा केक बनवला. म्हटलं आता पॅनकेक कधी खेळत बसायचं आपण, ते सा डायरेक्ट डब्यात ओतून बेक करण्यासाठी ठेवूया. आता पॅनकेक अगदी पाच मिनिटात तयार होतो एक केक, पण चवीला ना फरक राहतो. जसा की हा ह्याच पिठाचा मी दुसरा केक बनवला, तो चवीला छान लागत होता ह्याच्यापेक्षा, कारण हे लगेचच बेक म्हणजे भाजले जातात, जसे की आपण भाकरी बनवतो त्या पद्धतीचं डोसा बनवतो तेवढ्याच वेळात. आणि पटकन ह्याला म्हणजे एक दोन मिनिटातच पलटी करून घ्यावं लागतं, नाहीतर लगेचच डार्क साईड होते एका बाजूची. आणि गॅस पूर्ण बारीक ठेवलेला आहे, कुठंही मोठा करायचा नाही. तर म्हणून मी म्हटलं आता दोनच पॅनकेक केले दोघांसाठी आणि राहिलेलं जे बॅटर आहे ते आता कढई मी बाजूला प्रीहीट होण्यासाठी ठेवली, त्यामध्ये मीठ टाकून स्टँड टाकून ठेवलं आणि जे राहिलेलं बॅटर आहे ते असं केक टीन घेतलं आणि त्याला तेल आणि मैदा लावून घेतला बाजून मग हे करून, बटर पेपर असेल तर तो टाकू शकता. आणि हे जे सगळं बॅटर होतं ते मी यामध्ये ठेवलं. आता सगळ्याच पिठाचं पॅनकेक करायचं ठरलेलं होतं, केक बनवायचं असं काही नव्हतं, पण म्हटलं असं थोडं थोडं खेळत आता इथंच उभा राहावं लागणार, त्यापेक्षा हे सोपं आहे. आणि थोडंसं बॅटर असेल तर केकसुद्धा एक वीस मिनिटामध्येच तो बेक झाला, कारण जास्त नव्हतं, कारण पॅनकेक बनवायचं म्हणून मी थोडंसंच बनवलेलं होतं. तर हे दोन्ही पण पॅनकेक असे तयार झालेले आहेत आणि थोड्या वेळासाठी मी असंच याला गरम तव्यावरती ठेवून दिलं आणि हा केकसुद्धा वीस मिनिटामध्ये तयार झाला होता. नंतर थंड होऊ दिला, त्यावरती नॅपकिन टाकला आणि एक दहा वीस वीस मिनटं तरी त्याला पूर्ण पूर्ण थंड झाला नव्हता, अजून थोडासा गरम आहे पण जास्त गरम नाही. वीस मिनटं तसाच झाकून ठेवला. नंतर मुलांना कट करून दिला तर त्यांचं पण त्यांना पण नंतर कळलं की पॅनकेकपेक्षा पॅनकेक करायला सोपे आहेत, पण हा केक म्हणजे केक पण करायला तसा थोडंसं बॅटर असेल तर पटकन होतो. तर त्यांना पण हाच केक आवडला नंतर. तर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर मैद्याऐवजी ना गव्हाच्या पिठाचा केक खरंच खूप छान चवीला लागतो आणि हेल्दीसुद्धा तो आहे. श्री स्वामी.